बातमी आहे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या संदर्भात. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे रत्नागिरी दौऱ्यावर असणार आहेत. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Amit Shah रत्नागिरीमध्ये येणार आहेत. Amit शहांची 3 मे रोजी जाहीर सभा होणार आहे. रत्नागिरीची सभा झाल्यानंतर 3 मे रोजी सांगली लोकसभा येथेही ते सभा घेणार आहेत. Amit Shah हे नारायण राणे यांच्या प्रचारासाठी रत्नागिरीमध्ये येणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे रत्नागिरी दौऱ्यावर असणार आहेत. तर Amit Shah यांची 3 मे रोजी जाहीर सभा होणार आहे. Amit Shah यांचा रत्नागिरी दौरा असणार आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे रत्नागिरी दौऱ्यावर असणार आहेत. नारायण राणे यांचा प्रचार करण्यासाठी ते रत्नागिरीमध्ये येणार आहेत. तर Amit Shah यांची 3 मे रोजी जाहीर सभा देखील होणार आहे. रत्नागिरीचा दौरा आटपून ते सांगली इथं जाणार आहे. सांगलीमध्ये देखील त्यांची सभा होणार आहे.